हॅलो.
हॅलो.
हां, भाऊसोबत बोलणं होतं ना सर?
हा.
भाऊसोबत बोलणं होतं?
हा बोला.
हनुमान.
हो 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 सर बोला ना.
सर एक प्रॉब्लेम होती सर.
कोण बोलताय?
हां, सतीश राठोड बोलतोय सर.
कुठून?
हो, इथं पुण्यातून बोलतोय सर.
बर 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 बोला ना सर, काय म्हणताय?
सर ते अ, आपल्या महाज्योतीचं नाही का सर, क्लासेसचं वगैरे एम बी ए.
हा.
हां, तो आतापर्यंत चालू झाला नाही सर. आम्हाला सात तारीख एक दिली होती सर महाज्योतीकडून. मग तो काहीतरी पोस्टपांड वगैरे केले सर आम्ही.
बर हा. काय असतं एमबीएचं, काय महाज्योतीचं?
एम बी एचं ते ट्रेनिंग हे असतो सर आपलं, ते सी ई टी नसतात का सर एम बी एचे.
हा.
हां, मग आम्ही सात जूनला पकडून नाही की नाही सर, आम्ही पा चार पाच जूनला आलो सर इथं पुण्यात सर.
बर हा.
हां, जुलैला सर.
हं.
तर आतापर्यंत चालू झाली नाही सर बॅचेस वगैरे सर, इथं राहणं वगैरे सर. ते क्लासवाल्याकडे गेलं तर ते बोलतात की माझं तुला कॉल करा, असं करा.
बर बर त्याचे फॉर्म कधी भरलेत?
तर फॉर्म भरून दोन महिने झाले सर, दोन तीन महिने झाले सर.
दोन तीन महिने झाले का?
हां, आतापर्यंत क्लासेस वगैरे काही चालू नाही सर, काही नाही.
बर बर बर.
हां.
त्याचं हे कोण आहे महाज्योतीचे ड- कोणाकडे ते ऑफिस वगैरे, ते डायरेक्टर?
कोणते सर?
महाज्योतीचं.
डायरेक्टर वगैरे माहित नाही सर आम्हाला सर. पण फॉर्म वगैरे भरलं होतं सर, एक्झाम वगैरे झाली सर, डॉक्युमेंट वगैरे झाले सर.
बर त्याचं ते पाठवता का मला?
डॉक्युमेंट काय सर?
ते डॉक्युमेंट वगैरे फॉर्म भरलेले ते पाठवता का व्हॉट्सअपला?
पण हो, पाठवतो ना सर.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. मला काय करा ते पाठवा. तुमचं नाव काय म्हणले?
हां हां सर, सतीश राठोड सर.
बर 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 ठीक आहे.
हां, ते यूजीसी नेटचं पण चालू झालं वाटते सर काल सर, आमच्या मित्राचं चालू झालं सर.
हां.
त्यांना ते क्लासवाल्याकडून नाही की नाही सर, कॉल वगैरे आला सर, ते ट्रेनिंग वगैरे चालू झालं म्हणून. तर आम हां, तर आमचं ते एम बी एचं चालू नाही झालं सर आतापर्यंत.
युजीसीच चालू झालंय का? बर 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 बर.
हां, ते आशेवर आलो सर आम्ही. <laughs> आतापर्यंत काही नाही.
नाही, मला म ह्याच्यातली काही माहिती नाही. मी माहिती घेतो याच्यात, म्हणजे काय ते काय असते प्रोसेस.
हां हां.
मला ते सगळे डॉक्युमेंट तुमचे पाठवा. मी करतो तुम्हाला माघारी फोन.
हो सर.
हा.
हो सर, हो सर, thank you सर.
चालेल. हो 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 चालेल.
हो सर. ओके.